सकाळी सकाळी गुलाबजलाची बाटली साफ करण्यासाठी सवयीनं लिक्विड सोप ओतलं. प्रत्येक बाटली साफ करताना वापरतात तसं, आणि काळजात एकदम चर्र झालं. गुलाबाचा मंद सुगंध मिटवण्यासाठी हा रसायनाचा वापर. अगदी खूप सारं प्रेमाचं चॅट डिलीट फॉर एव्हरीवन किंवा क्लिअर चॅट केल्यासारखं. गुलाबाचा सुगंध संपूर्णतः मिटवण्याचा प्रयत्न. इतके कृतज्ञ आपण कसे होऊ शकतो? स्वतःचा आत्मा डिजिटल करून घेताना नैसर्गिक गुलाबी सुगंध कायमचा निकालात काढत सेंद्रियत्व हरवून आम्ही होतोय रासायनिक. मुळासकट साफ करत व्हाईट कॉलर क्लिअर आणि डिजिटल एका क्लिकवर. माणसासकट सारंच डिलीट करत चाललोय भावना शून्य होत. करतोय का आम्ही आमचं जगणं सुकर? करतोय का आम्ही आमचं जगणं सुकर? की होतोय दिवसेंदिवस मनोरुग्ण, की होतोय दिवसेंदिवस मनोरुग्ण, की होतोय दिवसेंदिवस मनोरुग्ण. सध्याचा काळ हा एवढा वेगानं धावतोय की बघून ऊर दडपून जातो. या पंचवीस वर्षात म्हणजे मोबाईल फोन आल्यानंतर त्याचे मानवी जीवनावर झालेले परिणाम कवयित्री आपल्या रचनेमध्ये अगदी अचूकपणे टिपते. आपण मुकाटपणे सोसत असलेलं दुःख कुणीतरी लक्षात आणून देतं तेव्हा त्यातली तीव्रता नव्याने जाणवत राहते. असंच काहीसं ही कविता वाचून जाणवते. मानवी जीवनाला कृत्रिमता किती भयावह पद्धतीने विळखा घालून बसली आहे. कुठं गेला तो अस्सल जगण्याचा काळ? आज सगळंच एकदम भासमय झालं आहे. जो तो स्वतःला मग्न झाल्यासारखा वाटत आहे. पण हे तरी खरं आहे का? तर नाही. माणूस स्वतःच्याही जवळ नाही, तो दुरावला आहे स्वतःपासून, इतरांपासून. माणूस भासात हरवत चाललेला आहे. सुखाचे दुःखाचे फक्त भास आणि भास. खरोखरच आनंदाने ऊर भरून येणं किंवा काळजात चर्र होण्याची जी अनुभूती असायला पाहिजे ती आता कमी होत आहे किंवा ती शिल्लकच आहे का अशी शंका येते. फुलांचे आकर्षक इमोजी, जी I F या काळात आपण फुलाचा गंध विसरत चाललो आहोत. धोधो कोसळणाऱ्या आभासी पावसाच्या रील्स बघताना आपण विसरून जातो की आपण चिंब पावसात भिजलेलो किती दिवस झालं. फुल मेकअप करून तयार केलेले जोडप्यांचे रोमॅन्टिक व्हिडिओ बघत असताना आपल्या जोडीदाराचा चेहरा निरखून कधी बघितला हेही लक्षात राहत नाही. तीस पस्तीस वर्षापूर्वीचा तो पत्रांचा काळ, त्यासोबत दूरवरून वाहत येणारा जिव्हाळा, काळजी, ते हाती पडल्यावरचा आनंद काही औरच असायचा.
आता सगळं अस्पर्शित, भावनारहित, भावनाशून्य, माणसाच्या हातून जगण्याचा गाभाच निसटून कुठंतरी हरवला आहे. नुसतं फोलपट हातात घेऊन धावत असताना आतली अस्वस्थता लपवण्यासाठी सुखी असल्याचा नुसता अभिनय सुरू आहे. अस्वस्थ भवताल बघून मनाची होणारी घालमेल कवयित्रीने या कवितेमध्ये अतिशय सुंदर रीतीने मांडली आहे. आत्मा डिजिटल करून घेताना सेंद्रियत्व हरवून आम्ही घेतोय रासायनिक, या ओळीतून आजच्या काळाचं वास्तव अतिशय नेमकेपणानं कवयित्रीनं मांडलं आहे. प्रेमाचं चॅट डिलीट फॉर एव्हरीवन किंवा क्लिअर चॅट केल्यासारखं या ओळीतून आजच्या मानवी जीवनात घडणाऱ्या स्थित्यंतराची चपखल मांडणी रचनेमध्ये केली आहे. सगळंच मानवी संबंध, त्यातली भावभावनातील वास्तवता कुठंतरी हरवत चाललेली आहे. माणूस म्हणून त्याची पात्रता ही कमी होत आहे. सगळं जगणंच वरवरचं यांत्रिक, दिखाऊ, सजलेल्या बाजारपेठेसारखं. आणि हे सगळं बघून संवेदनशील मन व्याकुळ झालं नाही तरच नवल. शेवटी जागे असणाऱ्यांनी जागते रहो म्हणून हाळी देत राहणं गरजेचं आहे. रचनेच्या Kavita Kavita नेहमीच आत्मचिंतन करायला लावणाऱ्या असतात. यापैकी अशीच एक ही मला आवडलेली Kavita.